जर काही अपेक्षा करत असतील, आपण किती क्रोधात असलो तरी त्यांच्याकडे पाहत असताना प्रसन्न असावं. प्रवास करायला निघाला तर प्रसन्न राहा. काही लोक क्रोध घेऊन बाहेर निघतात म्हणून रस्त्यावरच मरतात. मी तर कायम क्रोध आणत असतो, खरंच आणतो. 5 मिनिटासाठी, 10 मिनिटासाठी आणतो, माझा माझा रंगात येतो. मला असं वाटतं, क्रोध करून जर यदाकदाचित एखाद्या व्यक्तीपासून लांब जाता येत असेल तर ठीक, आणि क्रोध करून एखादी व्यक्ती बदलत असेल तरी तरी ठीक. क्रोध काहीतरी भूमिकेला घेऊन केला तर चांगला आहे, पण कारण नसताना केला तर तो दोष आहे. विठाला विठाला विठाला. म्हणून महाप्रसाद घ्या. जी व्यक्ती गेलेली गोकुळ अंबरसिंग पाटील राजपूत, त्या व्यक्तीच्या पत्नीने बिचारीने, विधवा आहे ती, पण तरी देखील तिने 75,000 रुपये बाजार करणाऱ्यांकडे दिलेत. तर तिच्या घरचा भगवान रामांच्या कथेला श्रवण करून संत मीराबाईंच्या समाधी महोत्सवाच्या निमित्ताने, निर्याण महोत्सवाच्या निमित्ताने त्या माऊलीच्या घरचा प्रसाद आहे, तो प्रेमाने जेवा, प्रेमाने घ्या. पण जेवत असताना अहो मांडीले बसना लाईसनी अहो कोण आहे सालं, जर असा तुम्ही विचार केला तर अजून सुद्धा कृष्ण परमात्माला तुम्ही ओळखत नाही आणि कृष्ण परमात्माचं भजन करत नाही. म्हणून पैसू जेवू एके ठाई. गोपाळांनी म्हणावं, देवा आम्हाला भूक लागली म्हणून तू सांगतोय बैसू जेवू एके ठाई, पण तुझ्या घरचं जेवू का आमच्या घरचं जेवू? भगवान म्हटले माझ्या घरी नाही, तुमच्या घरचं जेवू. गोपाळांनी सुंदर जेवण आणलं, कोणी दही आणलं, कोणी भात आणला, कोणी भाकर आणली, कोणी भाजी आणली. गोपाळांना भगवान म्हणतात माझं जसं तसं नाही आणलं रे बाबा. तेव्हा गोपाळांनी भगवान श्रीकृष्णांना सांगावं, तुझं जसं तसं आमचं कधीच होऊ शकत नाही. तू पूर्ण स्वतंत्र, आम्ही पूर्ण परतंत्र. तू अविनाशी, आम्ही विनाशी. तुझ्याकडे सर्व कर्तुमा कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती, आमच्याकडे कर्तुमही शक्ती नाही, अकर्तुम शक्ती नाही, अन्यथा कर्तुम शक्ती नाही. म्हणून कृष्णा तुझी बरोबरी होईल का? भगवान म्हटले माझी बरोबरी होईल. मला आवडणार जर तुम्ही केलं तर नक्कीच बरोबरी होईल, कारण तुमच्यात आणि माझ्यात काही अंतर नाही. तू आणि मी सोबतच राहतो. माझं नाव अविज्ञात आहे आणि तुझं नाव पुरंजन, एवढाच फरक आहे. मी अविज्ञात आहे, तू जेव्हा जेव्हा ज्या ज्या शरीरामध्ये प्रवेश करतो त्या त्या वेळेला मी सुद्धा तुझ्या सोबत असतो. आणि तुझ्या सोबत राहून मी एकच अपेक्षा करतो की याने मला माझं म्हणावं आणि याने मला आपलं करून घ्यावं. पण हा आपलं करत नाही म्हणून तू जसा गर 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 फिरतो तसा मी सुद्धा तुझ्यासोबत गर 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 फिरतो. मी तुला आईच्या गर्भात असताना सांगत असतो, मी तुझा रे. तू तेव्हा आईच्या गर्भात असताना म्हणतो, देवा मी तुझं रात्रंदिवस भजन करेल रे. आणि जन्माला आल्याबरोबर तुला मी प्रश्न करतो, का रे बाबा भजन करशील का? तेव्हा तू सांगतो क्यांग क्यांग क्यांग. म्हणजे काय? मी कधी विचारलं होतं, कधी सांगितलं होतं क्यांग? मी सांग नाही होतं भाऊ तुले, मी सांग होतं बंगला बांधसू, गाड्या लिसू, लोकेले पसाडसू, पाप करसू, वायबारपणा करसू, पण तुले भजन करायला सांग नाही होतो. अथ नवमे मासी सर्व लक्षण ज्ञान करण संपूर्ण भवती पूर्वजातीं स्मरती शुभाशुभंच कर्म विन्दति. हे भगवान परमात्मा, गर्भोपनिषदामध्ये हा विषय आलेला आहे. गर्भोपनिषद सांगतंय की जीव 7 महिन्याचा झाला आईच्या गर्भात की त्याला पूर्वीचे 108 जन्म आठवतात. म्हणून 108 महिन्यांची बाळा तुळशीची का घालावी त्याचं कारण आहे. त्याला 108 जन्म आठवतात आणि तो देवाला म्हणत असतो, देवा मला या यातनेतनं मुक्त कर, या यातनेतनं बाहेर काढ, मग मी तुझं भजन करेल. भगवान परमात्मा दयाळू आहे. भगवान विचार करतो, याला याच्यातनं बाहेर काढतो आणि तो प्रसूत काळाचा जो वायू आहे त्या वायूच्या वेगाने तो बाहेर येतो, परंतु केवून करून देवाला निरुत्तर करत असतो. बैसू जेवू एके ठाई. टाइम जास्त झाला का? बैसू आणि देवाने दिलेला जेवू, पण याहीपेक्षा भक्तांनी दिलेलं देवाला जास्त आवडतं. म्हणून देवाला वाटतं भक्तांनी द्यावं ते जेवू, आणि भक्तांना वाटतं देवाने दिलेलं ते जेवू. विठ्ठला विठ्ठला. हा, भक्त तीन चार प्रकारचे आहेत. भक्त काही गाते असतात, काही श्रोते असतात, काही विनोदी असतात, काही चतुर असतात, काही सोहंभावी असतात, काही पूर्णज्ञाते असतात. हे अनेक प्रकारचे भक्त जरी असले पण भगवंताला ते भक्त आवडतात. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन.
माता पिता नावडे जनधन. ओ, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता.
वा वा. अशा भक्ताने उष्टे बोरं दिले तरी आवडतात, तो प्रसादच घेतो भगवान. अशा भक्ताने कोरडं पोहे दिले तरी भगवंताला आवडतं. वा वा. आले का? दोन साधा पाहुणा एका अंगी.
विषय. राम विठ्ठला विठ्ठला. आणि या जेवणासाठी माणसाने धावपळ करावी, या प्रसादासाठी माणसाने धावपळ करावी. तांदळाचं शुद्धीकरण करून काहीतरी प्रक्रिया करून बनवलेला भात, गव्हात काहीतरी प्रक्रिया करून त्याच्यात टाकलेला गूळ, ते जेवण तर आहे, पण देवाने दिलेलं जेवण जे आहे, तेणे सदा चित्ता समाधान, तेणे सदा चित्ता समाधान. आणि ते जेवण सदा नाम घोष करू हरिकथा, तेणे सदा चित्ता समाधान, सर्व सुख कल्याण सर्व अलंकार, आनंद निर्भर डुलत असो. असो ऐसा कोठे आठवते नाही देहीचे विदेही भोगू दशा. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोनी दे पाप पुण्य अंगा. असं जेवण किती गोड. आणि हे जेवण भेटलं तरच माणसाची वणवण थांबते आणि पायपिटी थांबते. म्हणून भक्त भगवंताला सांगतात दुसऱ्या चरणात.
बहु केली वणवण, बहु केली वणवण,
बहु केली वणवण, बहु केली
बहु केली वणवण, बहु केली वणवण,
बहु केली वणवण, बहु केली वणवण.
हो बहु केली वणवण, पायी पिटी झाला शिन. बहु केली वणवण, पायी पिटी झाला शिन, पायी पिटी झाला शिन. बहु केली वणवण, बहु केली वणवण.
बहु केली वणवण, पायी पिटी झाला शिन. बहु केली वणवण, पायी पिटी झाला शिन. पायी पिटी झाला शिन.
बहु केली वणवण, बहु केली वणवण.
चिखल ओढमध्ये कमळच जन्माला येईल ना? चिखल, चिखल ओढ गोड. खूप लहान होते तुम्ही तेव्हा पाहिलं. हा. बहु केली वणवण, पाय पिटी झाला शिन. बहु केली वणवण. 7 दिवस केली वणवण. वही घेऊन पेरणे ही वणवण आहे. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर रात्रभर फिरणे ही वणवण आहे.
बरेचसे लोक येडपट रात्री 12 नंतर व्हॉट्सअपवर वन वन करतात, पण मस्त आहे. फोन पे वर सुद्धा बऱ्याचशा लोकांनी लांबून पैसे टाकलेत. कोणी 2100 टाकलेत, कोणी 3000 टाकलेत, कोणी 5000 टाकलेत. तुम्ही सुद्धा तुमच्या या आवडत्या गावामध्ये आलात, तुम्हाला कसं वाटतंय? तुमचं माहेर आहे ना? गेल्या वर्षी सुद्धा आम्ही वनवन करत होतो, पण तुम्ही वनवन तुमची सोडली नाही. या वर्षी कसं काय अचानक आलेत? तुमच्यामुळे ते आलेत का त्यांच्यामुळे तुम्ही आलेत का दोघे एकमेकामुळे आलेत का एकमेकाच्या विचारांनी आलेत का एकमेकासाठी आलेत का गावच्या लोकांसाठी आलेत का नुसते आलेत का खाण्याकरता आलेत, कशासाठी आलेत?
दोन्ही हात लाव रे दादा, तुला पकडता येत नाही.
ते म्हणले एवढे प्रश्न विचारणाऱ्यांना उत्तर कोणतं द्यावं हेच कळत नाही, म्हणून असे प्रश्न करावेत की जेणेकरून उत्तरच देता आलं नको पाहिजे. काय वाटतं चोपदार? वा, तुझा पखवाज लागलेला नाही आणि मी आता पुन्हा तिथं येणार नाही, पण तू सुद्धा सुंदर वनवन केले बेटा, खूप सुंदर वाजवतो. मी तर तुला माझ्याकडून मनापासून आशीर्वाद देऊ इच्छितो. महाराष्ट्रातला सुंदर नामांकित मृदंगाचार्य असावा, माझ्या खानदेशाचं गौरव असावा, पण याच्यासाठी अशा सप्ताहांमध्ये तू न जाणारा असावा. याच्यासाठी 5 वर्षे पुन्हा स्वतःला द्यावेत किंवा 8 वर्षाचा टाइम इतका स्वतःला द्यावा की जेणेकरून 10 तास तू प्रॅक्टिस केली पाहिजे. असा सप्ताहांमध्ये जर फिरायला लागला, लोकांचं खाऊन माणसाची बुद्धी भ्रष्ट होते, लक्षात ठेव. अशा साधकाने मधुकरी मागूनच जेवण करावं, जेणेकरून बुद्धी साबूत राहते. विठाला विठाला. बठ्ठा जेव घालणारा मनाविषयी गाय दिरा नव्हती बहीण महाराज म्हणे ती जी इच्छा आहे मला मनमा मनमा तुम्ही गाया देवाला पाहिजे, आणि दुसरी इच्छा आहे की तुम्ही मला जेवण घालालेच नको पाहिजे. बहु केली रत्नाबहीण शोभाबहीण ना बिचारीने वट्टा सोडा नाही ना, गुडघा दुखत का? काही नाही, पण शिवसिंग अण्णाने नाचसे मी वट्टावरच बसू. बहु कितला गोड बसेल, एकला बसना, कारण तो एकला जे अजून बहु केली वन वन. वन वन फार वन वन करतात लोक, फार वन. पायपेटी तुमच्याकडे कीर्तन होतं अंबरसिंग बापूंच्या निमित्ताने. वनवन करून शांत बसावं, एकांतात बसावं, कुठेतरी झाडाखाली तरी बसा, नाहीतर देवघरात देवाच्या समोर बसा, निमित्त देवाचं करा, पण आत्मचिंतन करा, तुम्हाला उत्तर भेटेल. किती गोड भजन आहे ते. कितना पाया कितना खोया, कितना पाया कितना खोया, तोल सके तो तोल, तूने हीरा गवाया पगले माती के मोल. तूने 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 हीरा गवाया पगले माती के मोल. पण आम्ही पायपिटीचं फळ आम्हाला काय भेटतं याचा विचार करत नाही, नुसती वनवन करतो ना. ही वनवन पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. ही वनवन अखंड चालणारी आहे आणि ही वनवन जर थांबली नाही तर भगवान परमात्मा तुमची संगती करून काय फायदा? म्हणून भगवान परमात्मा यांना गोपाळ सांगतात, बहु केली वनवन पायपिटी झाला क्षीण. आणि हा क्षीण का आला? या वनवनचा अनुभव काय येतोय? कारण खांदी भार आहे आणि पोटी भूक आहे, म्हणून खेळण्याचाही आनंद नाही. तिसरं चरण.
खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक.
खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक.
खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक.
खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक, खांदी भार पोटी भूक.
काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, बहु केली वनवन, बहु केली वनवन, बहु केली वनवन, बहु केली वनवन.
काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, बहु केली वनवन, बहु केले वनवन,
विठ्ठला रे.
वनवन, बहु केले वनवन.
वा, सुरुवात किरवाणीने केली आणि हे सुद्धा किरवाणी. आपले महाराज दरबारी गात होते. सुरुवातीला तुम्ही किरवाणी राग गायला. हा किरवाणी राग एक आपल्या अंतकरणातला विरभाव प्रकट करणार आहे, पण आता आपल्याला जे जास्त सांगणं नाही. खांदी बाहेर पोटी भूक, एवढं ऊन लागतंय, भुका लागल्या आहेत. मी नाश्ता करायला ज्यांच्याकडे गेलो, बिचारी खावाला गई, खावाला गई काही आणि खादं काही. तर घरी बिचारी माऊलीला दोनदा सांगितलं होतं मला कांदा चालत नाही, पण दोन्ही ठिकाणी कांदा, आणि जे खाणं होतं ते खादं नाही, तिसरंच खादं. असेच म्हणतात त्याला वन वन. त्याचं उत्तर आता भेटलं का नाही? खांदी भार पोटी भूक, काहींच्या खांद्यावर भार आहे. आता ही जी सप्ताह आणि याच्यात भाग घेणारी जी मंडळी त्यांच्या खांदी भार आहे. कोणता? पैसा जमणार का आणि पुरा होतीन का? खांदी भार. आता हे चोपदार आहे, या चोपदाराला उभं राहणं सुद्धा भार आहे. खरं सांगा, अजून एक तास जर मी कीर्तन केलं, हा उभाच राहतो, कारण आज पगार ना दिने उभाच राहतो. खांदी भार आहे.
खांदी भार. कर्माचा भार भयानक आहे. जे कर्म माणसाला दुःख देतं ते कर्माचा भार भयानक आहे. खांदे भार, पोटी भूक, आशेची भूक, वासनेची भूक सामान्य आहे का? वासना भयानक आहे, म्हणून ही भूकही नको. आणि ही भूक मिटवायची असेल, कारण भगवंताचे चरण कमल असेल. भाग गेला शीण गेला, भाग गेला शीण गेला.
भाग गेला शीण गेला, भाग गेला शीण गेला.
अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद.
अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद.
भाग गेला
शीण गेला, भाग गेला शीण गेला, भाग गेला शीण गेला, भाग गेला शीण गेला.
म्हणून पाय पिटी जाते, शिनही जातो. भगवान परमात्म्याचे चरण कमल, भगवान परमात्म्याचे मुख कमल, भगवान परमात्म्याचं शब्द अमृत, हे सर्व विशेष आनंद प्रदान करणार आहे. आणि म्हणून आता खेळाचे सुख जरी नसलं, खेळ अनेक प्रकारचे आहेत. आता इथं जे खेळ आहेत ते वेगळे आहेत. आणि खेळ हा जो शब्द आहे, खरं तर दैव सुद्धा एक खेळ आहे का नाही? आपण गाणं ऐकलं ना, खेळ कुणाला दैवाचा कळला, स्वर लागला नाही. खेळ कुणाला दैवाचा कळला, हा सुद्धा खेळ. तू असो, मी असो, हा असो, कोणी असो, खेळ कुणाला दैवाचा कळला. काय बाळ हा, 20 वर्ष वय मा रातले दकात नाही, 40 वर्ष वय ग्यात, पण रस्ता जरी चालताना लोक अशी दकाड नसे मला बापा. आता मी पाहिलं, खेळ कुणाला दैवाचा कळला. दैव आहे, दैव जाणिले कोणी, हा खेळ वेगळा आहे. भगवान कृष्ण गोपाळांच्या सोबत जो खेळ खेळतायत, विट्टी दांडू चेंडू लगोरी नाना परी, खेळ मांडियेला यमुनेच्या तीरे.
गाई गोपाळ, गाई गोपाळ समगडी वना, गाई गोपाळ समगडी वना. भगवान कृष्ण चोरी सुद्धा खेळ म्हणूनच खेळतात. भगवान कृष्ण माती खाणं सुद्धा खेळ म्हणूनच खातात. भगवान कृष्ण गोपाळांच्या सोबत ज्या ज्या काही लीला करतात ते खेळ म्हणूनच खेळतात. पण तुम्ही मी अहंकाराच्या सोबत राहतो म्हणून तुमचा माझा खेळ याचा बट्ट्याबोळ होतो. खेळ खेळ म्हणून खेळावा. एक मनुष्य शरीर सुद्धा एक खेळ आहे आणि तो 100 वर्षासाठी खेळ करण्याकरता असलेलं हे साधन आहे. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. आणि खेळामध्ये विजय पराजय आहेत, पण माणसाने असा खेळ खेळावा, रावणाचा पराभव सुद्धा मुक्ती देणार आहे. काय? रावणाचा पराभव सुद्धा मुक्ती देणार आहे. शिशुपालाचा शिरच्छेद सुद्धा शिशुपालाला मुक्ती देणार आहे. पुतनेचं स्तनपान भगवान कृष्ण करतात, तो पुतनेचा मृत्यू सुद्धा तिला मुक्ती देणार आहे. हे माझं बोलणं नाही, हे भगवान कृष्ण सांगतात किंवा ज्ञानोबाराय सांगतात, तुवा सनकादिकाचे निमाणे, सायुज्य सौरुषु दिधला पुतणे, जे विषाते स्तनपाने वारुवाने. सायुज्य सौरुषु तिला भेटला असेल. म्हणून खेळ एक निर्बल व्यक्तीच्या सोबत खेळू नये, खेळ सबल व्यक्तीच्या सोबत खेळावा आणि खेळ खेळता येईल अशा व्यक्तीच्या सोबत खेळ खेळावा, जेणेकरून आपला खेळ चांगला होईल. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. काय सुंदर खेळ आहे दादा. भगवान श्रीकृष्णांच्या लीला मी भागवतात सांगितलं, रामायणामध्ये थोडक्यात सांगितलं. आता टाइम आपल्याकडे कमी. किती गोड खेळ. अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो. अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो.
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो. अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो.
त्रिगुण खेळ मांडो पोरा खेळ विटी दांडू.
त्रिगुण खेळ मांडो पोरा खेळ विटी दांडू.
अबक दुबक तिबक. अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो. अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो.
त्रिगुण खेळ मांडो. अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो.
अबक दुबक तिबक म्हणजे एक, दोन, तीन. आणि तुमच्या भाषेत, तुमच्या, मी सुद्धा विटी दांडू खेळायचो तेव्हा ते होते भाषा. वकट रेन मुन नाल अभी हारते क्या? अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो. खेळ विट्टी दांडू पोरा खेळ विट्टी दांडू. अबक दुबक. एक खेळ आहे, शाळेत पोरं खेळतात. कान्होबा खेळ डाव जाऊ नको
रे. कान्होबा खेळ डाव जाऊ नको रे.
कान्होबा खेळ डाव जाऊ नको रे.
कानोबा.
किती करशील रे?
करशील रे कुरघोडी, किती करशील रे कुरघोडी कानोबा, खेळ डाव जाऊ नको रडी कानोबा, खेळ डाव जाऊ नको रडी.
कानोबा, खेळ डाव जाऊ नको लढी कानोबा, खेळ डाव जाऊ नको लढी.
आता तुमच्या शाळेत खेळ असतो ना बेटा, कोणता खेळाल गोरी? आ, खेळता तिनाला परी खेळ मांडिला लगोरी. खेळे बोवरा, खेळे बोवरा, खेळे बोवरा, खेळे बोवरा, खेळे बोवरा, खेळे बोवरा, या राधिकेचा नवरा.
राधिकेचा नवरा, खेळ बाबरा, खेळ बाबरा.
अजून शिकावं लागेल गोड बाजूचं. खेळे बोवरा, हा मामा पोरा, हा मामा डमरे वाजे मामा, हा मामा पोरा, हा मामा. होतो तो तो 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 खेळ कानोबा, हा मामा तू गारी कानोबा, हा मामा तू गारी.
कानोबा मामा तुझारी, कानोबा मामा तुझारी.
असे अनेक खेळ भगवान श्रीकृष्ण गोपाळांच्या सोबत खेळतात. पण गोपाळ म्हणतात काय खेळाया ते सुख. आणि शेवटी गोपाळांना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सुरुवातीला मी सांगितलं चला, पण आता तुमची योग्यता झाली आणि तुम्ही योग्य झालात म्हणून धावत या. शेवटचे चरण.
तुका म्हणे धावे, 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 तुका म्हणे धावे,
तुका म्हणे धावा, तुका म्हणे धावा, तुका म्हणे धावा, तुका म्हणे धावा.
तुका म्हणे धावे, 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 तुका म्हणे धावे,
तुका म्हणे धावा, तुका म्हणे धावा, तुका म्हणे धावा, तुका म्हणे धावा.
तुका म्हणे धावे.
मग घे बारवे.
मग अवघे भरावे, मग अवघे भरावे,
रे मग गावे बरावे, मग गावे बरावे,
मग अवघे भरावे, मग फरवे.
मग देव बनावे, मग देव बनावे.
बहु केली वन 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 वन, बहु केली वन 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 वन.
बहु केली वन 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 वन, बहु केली वन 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 वन.
वन.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.